Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
अवघ्या काही क्षणात ते पोहोचतील. त्यांच्या समवेत सगळे मान्यवर आहेत. आपल्याला सगळ्यांचं एकत्रित स्वागत करायचं आहे. तयार राहूया. पुष्पवृष्टी करणाऱ्या महिलांनी सुद्धा तयार राहायचं आहे. सज्ज रहा. आलेले आहेत. अवघ्या काही क्षणात ते ह्या मंचावरती पोहोचतील. आदरणीय मुख्यमंत्री साहेब आणि त्यांच्या समवेत मान्यवर
आपण स्क्रीनवर पाहू शकतात ते सगळे दृश्य आगमनाचे माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या.
सगळेजण या ठिकाणी पोहोचले आहेत आणि अवघ्या काही क्षणात ते या मंचावरती येणार आहेत. या रॅम्पवरूनच चालत ते या मंचाच्या दिशेनं येतील. त्यावेळेला आपल्याला दिलेल्या सूचनांप्रमाणे जल्लोषात त्यांचं स्वागत करूया. आदरणीय मुख्यमंत्री साहेब महाराष्ट्र राज्याचे, त्यांच्या समवेत उपमुख्यमंत्री साहेब देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा. सज्ज होऊया स्वागतासाठी. बाहेर ढोल ताशांच्या गजरामध्ये या ठिकाणी मान्यवर पोहोचलेले आहेत.
धन्यवाद. मी विनंती करीन जळगावच्या लाडक्या बहिणी आयशा मनियार आणि सुनंदा प्रभाकर पाटील यांनी प्रातिनिधिक स्वरूपात मंचावर यावं आणि माननीय देवेंद्रजी फडणवीस तसंच अजितदादा यांच्या उपस्थितीत आपण हा सन्मान, हे पत्र माननीय मुख्यमंत्री महोदयांना या ठिकाणी प्रदान करणार आहोत. या आपल्या दोन भगिनी आपल्या सगळ्यांच्या वतीने प्रातिनिधिक स्वरूपामध्ये हे पत्र जळगाव जिल्ह्याच्या वतीने, सर्व भगिनींच्या वतीने आपण साहेबांना प्रदान करतो आहोत.
मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री साहेब, आज आम्हाला वाटतंय आम्ही सबल आहोत, आम्ही सक्षम आहोत. नारी शक्तीचा सन्मान करणारे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आम्हाला लाभले आहेत. तुम्हीच केलाय सन्मान बहिणींचा आणि हा आहे सन्मान महाराष्ट्राचा. या ठिकाणी प्रातिनिधिक असं हे पत्र आपण दिलेलं आहे आणि ह्यानंतर वेळ आहे ती काही भगिनी या ठिकाणी राखी बांधण्यासाठी येणार आहेत. अवघ्या दोन दिवसावरती राखी पौर्णिमा आलेली आहे आणि त्यानंतर राखी पौर्णिमेसाठी ज्या भगिनी येणार त्यांची नावं मी जाहीर करते, त्यांनी मंचावरती यावं. प्रमिला लोधी, सुनंदा पाटील, जयश्री सोनवणे, आयशा मणियार, सुवर्णा सपकाळे, इंद्रायणी भोई, वैशाली वाघ
यांनी मंचावर यावं आणि माननीय मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय आणि मान्यवरांना राखी बांधावी अशी मी विनंती करतो. त्यांनी पटकन यावं. जवळच रक्षाबंधन आहे आणि आपल्या सगळ्या भावांना जे राज्याचा कारभार करतायत, राज्यात आपल्या सगळ्यांसाठी काम करतायत, अशा भावांना वंदन करावं, त्यांना राखी बांधावी अशी मी विनंती करतो.
या सगळ्या माझ्या भगिनी आपल्या सगळ्या महिला शक्तीच्या प्रातिनिधिक रूपामध्ये इथं आल्या आहेत. बुद्धी, शक्ती, युक्ती, आयुधधारी अशी ही संसारी रणरागिणी म्हणजे नारी शक्ती. सदा सज्ज भारी संकटावरी सांभाळते आहे आज घरदार जीवन अंगणी अशी ही नारी. आम्ही सबला आहोत, आम्ही सक्षम आहोत आणि आज भाऊरायाचं औक्षण करतो आहोत राखी बांधून. या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना आम्ही आभार व्यक्त करू इच्छितो. या भावना घेऊन प्रातिनिधिक रूपात मंचावरच्या सगळ्या मान्यवरांना या ठिकाणी राखी बांधली जाते आहे.
या जळगाव जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील भगिनी यामध्ये आहेत. माननीय अजितदादा पवार तसंच देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपस्थित सर्व मान्यवरांना या ठिकाणी भगिनी राख्या बांधतायत.
या माझ्या भगिनी म्हणजे नारी शक्ती, तुमचं आमचं सगळ्यांचं प्रतिनिधित्व करत या मंचावर हे नारी शक्ती तुला नमन. आज भाऊरायाचा औक्षण करण्याची संधी मिळाली आहे या मंचावर. मी नारी अनंत क्षितिजे पार करणारी, क्षमता असलेली विजय शिखर सर करणारी, मी प्रेरणा शक्ती, मी नारी, मी नारी. या सगळ्या माझ्या माता भगिनींनी या ठिकाणी राखी बांधलेली आहे आणि मंचावरच्या सगळ्याच मान्यवरांना राखी बांधण्यासाठी म्हणून उत्सुक आहेत माझ्या या भगिनी. आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये हे सगळे मान्यवर आलेले आहेत.
धन्यवाद. सगळ्यांना विनंती आहे आपण बसून घ्यावं.
यानंतर आपण आदरणीय मुख्यमंत्री महोदयांना एक विशेष मानपत्र या ठिकाणी देणार आहोत. त्या मानपत्राचं वाचन करण्याची विनंती मी हर्षल यांना करते.
माननीय नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य. कापूस, केळी आणि कवितेचा सुपीक प्रदेश म्हणजे जळगाव जिल्हा आहे. सातपुड्याच्या पर्वतराजीत तापी, गिरणा आणि पूर्णा या नद्यांनी समृद्ध असलेला हा जळगाव जिल्हा ज्ञानेश्वर भावंडांच्या लाडक्या बहिणीच्या संत मुक्ताबाईंच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे. साहेब, इथला शेतकरी कष्ट करणारा, मेहनती आणि काळ्या मातीतून सोनं पिकवणारा भूमिपुत्र आहे. या भूमिपुत्रांना आपला आधार वाटतो. ओला दुष्काळ असो की कोरडा, नैसर्गिक आपत्ती असो की मानवनिर्मित संकट असो, आपण मुख्यमंत्री झाल्यापासून जळगाव जिल्ह्यावरील प्रेम कमी होऊ दिलं नाही. मदतीचा हात कधी आखडता घेतला नाही. साहेब, आपलं प्रेम आम्ही जळगाव जिल्हावासीय कधीही विसरू शकत नाही. रक्ताच्या नात्यापेक्षाही मानलेल्या भावाचं प्रेम हे अधिक असतं. म्हणूनच लाडक्या बहिणींसाठी आपण सुरू केलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संपूर्ण राज्यासह महाराष्ट्राच्या सगळ्या भागातील भगिनींसाठी आणि त्यातही जळगाव जिल्ह्यातील गरीब घरातल्या बहिणींसाठी मदतीची ठरणार आहे. आपण तळागाळातल्या बहिणींचे खरे भाऊ झालेला आहात. साहेब, वारकरी परंपरेतील सर्वात लांबची दिंडी ही जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगरपासून निघत असते. अनेक दिंड्या आमच्या भागातून जात असतात. वारकरी परंपरा मानणारा असा हा भाविकांचा भूभाग आहे. इथल्या साऱ्या भाविकांसाठी आपण मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू केली. आयुष्यात यात्रा करण्याचं स्वप्न पाहणाऱ्या पण पैशाअभावी तीर्थदर्शन यात्रा करायला मिळेल की नाही अशी साशंकता असणाऱ्यांना त्यांचं हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण पुढाकार घेतला आणि ज्येष्ठ नागरिकांची मनातील इच्छा आपण वास्तवात आणली आहे. तरुणांच्या हाताला काम मिळावं, त्यांना शिक्षण घेता यावं म्हणून गरीब घरातल्या आर्थिक दुर्बल तरुणांना मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतून आता सहाय्य मिळणार आहे. यासोबतच मुख्यमंत्री वयोश्री योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, मुलींना मोफत उच्च शिक्षण, मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत या सातही योजना म्हणजे योजनांचं सप्तक आहे. भारतीय संस्कृतीत सात या संख्येला शुभ मानतात. जसे सात वार, सात सूर, सात समुद्र, इंद्रधनुष्याचे रंग सात, ग्रह सात, सप्त ऋषी, सप्त लोक, सप्त धातू असतात. लग्नातही सात फेरे अर्थात सप्तपदीच घेतली जाते. इतकं महत्त्व सात या संख्येला आहे. आपण महाराष्ट्रातील जनतेच्या कल्याणासाठी अनेक योजनांसह या सात योजना सुरू केल्या आहेत. जळगाव जिल्ह्यातील लाडक्या बहिणींकडून एकनाथ रूपी भावाला, ज्येष्ठ नागरिकांकडून मुलाला अर्थात महाराष्ट्राच्या लाडक्या मुख्यमंत्र्यांना, तरुणांकडून दूरदृष्टीच्या नेतृत्वाला, उपाशी राहिलेल्या तहानलेल्यांची तहानभूक दूर करणाऱ्या एकनाथाला आम्ही मनापासून वंदन करू इच्छितो. आपल्या कार्याचा गौरव करताना आणि जळगाव जिल्ह्यातील समस्त नागरिकांकडून आपल्याला हे मानपत्र प्रदान करताना आम्हाला मनस्वी आनंद होत आहे. आपण हाती घेतलेलं जनसेवेचं व्रत असंच अखंडितपणे सुरू ठेवावं, त्यासाठी आपल्याला मनपूर्वक सदिच्छा. आपला गुलाबराव पाटील, पालकमंत्री, जळगाव जिल्हा.
हे मानपत्र प्रदान करावं अशी विनंती मी जळगावचे पालकमंत्री आदरणीय गुलाबरावजी पाटील आणि त्यांच्यासह जळगाव जिल्ह्यातील सगळे मंत्री, खासदार आणि आमदार यांना करते. लोकनेते, दूरदृष्टी असलेले महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आणि इथे असलेल्या समस्त भगिनींचे लाडके भाऊ माननीय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे यांचं
आणि या मानपत्रात आपण पाहू शकतो केळीचं पान आहे, खांदेचं वैशिष्ट्य आहे आणि त्यावर जी राखी आहे ती कापसाची राखी आहे.
यानंतर भूमिपूजन होणार आहे. ई भूमिपूजन. धरणगाव इथल्या बालकवी स्मारकाचं ई भूमिपूजन करावं अशी विनंती मी मान्यवरांना करते.
कवी स्मारक धरणगाव. निसर्गकवी त्र्यंबक बापूजी ठोंबरे तथा बालकवी यांच्या जन्मगावी धरणगाव इथे पालकमंत्री गुलाबरावजी पाटील यांच्या संकल्पनेतून बालकवींचं भव्य स्मारक आकाराला येणार आहे. आज तेरा ऑगस्ट बालकवींची जयंती असून या निमित्तानं माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्या शुभ हस्ते धरणगाव येथील बालकवी स्मारकाचं ऑनलाईन पद्धतीनं भूमिपूजन होत आहे. प्रमुख उपस्थिती माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, केंद्रीय राज्यमंत्री आणि मान्यवर मंत्रीगण, खासदार आणि आमदार महोदय.
गुलाबराव पाटील यांना भाऊ, इतक्या देखण्या सोहळ्याच्या आयोजनात आपला वाटा खूप मोठा आहे. मी विनंती करीन आपण मनोगत व्यक्त करावं. आदरणीय पालकमंत्री नामदार गुलाबरावजी पाटील, आपण भाऊंसाठी जोरदार टाळ्या वाजवूयात. महाराष्ट्राची मुलूक मैदान तोफ म्हणून आपण भाऊंना ओळखतो.
महाराष्ट्राच्या महिला सशक्तीकरण अभियानाच्या निमित्तानं मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या माझ्या आई समान आणि माझ्या भगिनी समान बहिणींना मी प्रथमतः वंदन करतो. असं म्हणतात की हाती बांधायला राखी अहो बहीण हवी एक, हाती बांधायला राखी अहो बहीण हवी एक, बहिणीच्या नात्यासाठी प्रत्येक घरात वाचायला हवी एक लेख.
आज माझी लाडकी बहीण, मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या सगळ्यांचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे उर्फ एकनाथरावजी मामा, व्यासपीठावर उपस्थित आदरणीय नामदार उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, नामदार अजित पवार साहेब, आदरणीय गिरीश भाऊ, आदरणीय अनिल भाऊ, सगळे सन्माननीय आमदार, बंधू भगिनी आणि माझ्या लाडक्या बहिणींनो, मी प्रथमतः आदरणीय शिंदे साहेबांचं आपल्या जिल्ह्यामध्ये आणि उपमुख्यमंत्री दोघांचं या ठिकाणी खूप खूप स्वागत करतो. आपल्या बहिणींच्या मागं जन्मभर उभा राहील अशा पद्धतीनं शपथ खाणारे आपण सगळे भाऊ, त्याच पद्धतीनं बहिणींच्या बायाच्या भावाची पाठीशी उभं राहण्याची शपथ घेतलेले हे आपले तिघे नेते आज जळगावमध्ये येत आहेत. आज आपल्याला सांगायला अभिमान वाटेल की जळगाव जिल्ह्यामध्ये साहेब आम्ही पाच लाख वीस हजार अर्ज या ठिकाणी भरलेले आहे आणि सगळ्यांचा विचार केला तर महिन्याला अठ्ठ्याहत्तर कोटी आणि वर्षाला नऊशे चाळीस कोटी रुपये हे जळगाव जिल्ह्यामध्ये या ठिकाणी लाडक्या बहिणींना मिळणार आहे. साहेब, आपला आभार मानलं पाहिजे की आपण अंगणवाडी सेविकाच्या मानधनामध्ये पाच हजारावरून दहा हजार केलेत, सी आर पींना तीन हजारावरून सहा हजार केलेत, महिलांना आयुष्यमान भारत अंतर्गत पाच लाखापर्यंत मोफत उपचार आपण केला, बसमध्ये महिलांना पन्नास टक्के सवलत दिली आणि आशा वर्करांच्या मानधनामध्ये सुद्धा आपण दुप्पट वाढ केली. आपला भाऊ, आपला मुलगा समजून आपण आशीर्वाद जनतेचा घेतला. लाडक्या बहिणींसाठी, घटकांसाठी आपण राबवलेल्या योजना या ठिकाणी सगळ्यांच्या लक्षात राहणार आहे. काही लोक आता आपल्या बाबतीमध्ये अफवा फैलवत आहेत, भूल थापा मारतायत की निवडणुकीपुरती ही योजना आहे, पण या राज्याचे गल्ला मंत्री आणि या राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजित पवार साहेब त्या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांनी कॅबिनेटमध्ये पस्तीस लाख हजार कोटी रुपयाची तरतूद आपल्या बहिणींकरता केलेली आहे. त्यामुळे या भूलथापांना या ठिकाणी कोणी पडायचं पडायचं नाहीये. आपल्याला माहिती आहे, आता या बहिणी जर मागे आमच्या मागे उभं राहिल्यात, या बहिणी आमच्या मागे उभं राहणार आहे. तीन महिन्यांनी आमच्या निवडणुका येत आहेत आणि समोरच्यांना माहिती आहे की त्यांचे घोडे फरार आणि टांगा पलटी होणार आहे, हे आमच्या बहिणींनी या ठिकाणी ठरवून घेतलेलं आहे.
आज या जळगाव जिल्ह्यामधल्या या तीन चार दिवसाच्या केलेल्या आयोजनामध्ये, या कार्यक्रमामध्ये आपण पाहिलं असेल की उत्स्फूर्तप्रमाणे या आमच्या सगळ्या बहिणी या ठिकाणी उपस्थित राहिलेल्या आहेत. या जळगाव जिल्ह्यामध्ये आपण सगळ्यांना जे योजना जळ महाराष्ट्रामध्ये दिल्या, सगळ्यात जास्त महाराष्ट्रामध्ये योजना जर या अडीच वर्षामध्ये दिल्या गेल्या असतील तर त्या महिलांकरता दिल्या गेल्या. मग महिलांना अर्ध तिकीट असेल, जन्माला आली मुलगी तिच्या पहिल्या वर्षाला पाच हजार रुपये, तर ती अठरा वर्षाची होईपर्यंत एक लाख एक हजार तिच्या अकाउंटवर जाणं असेल. त्याचप्रमाणे मुलगी जन्माला आल्यानंतर तिला शिक्षणाला आपल्याला टेन्शन असतं, तर तिचं शिक्षण मोफत असेल. आणि त्याचबरोबर माझ्या लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये महिने असतील. हे सगळ्या योजना आमच्या या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी दिलेल्या आहेत. आज जळगाव जिल्ह्यामध्ये आपण आलेत म्हणून या जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्यानं दोन तीन मागण्या मी आपल्या समोर मागून माझं भाषण संपवणार आहे. काही बातम्या आदरणीय देवेंद्र भाऊ नारपारच्या बाबतीमध्ये या ठिकाणी फैलवल्या जात आहेत की नारपार योजना घुसाळली गेली. काही तीस पस्तीस टोळके आता इथे बाजूला उभे होते, ते झेंडे घेऊन आले पण झेंडे घेऊन वापस गेले. सांगायचा अर्थ असा, झेंडे दाखवायचा आणि दादागिरी करायचा धंदा आमचा आहे, त्यांचा नाही आहे. त्यामुळे नारपारच्या बाबतीमध्ये सतरा हजार हेक्टर जमीन आमची सिंचनाखाली येणार आहे, तर त्या बाबतीमध्ये आपण आमच्या जनतेला खुलासा करावा. चोपडा आणि यावल तालुक्यामध्ये आदरणीय आमदार लताताई सोनवणे आणि आमच्या सगळ्यांच्या पाठपुराव्यामुळे आपण पाचशे कोटी रुपये सिंचनाकरता दिले, त्याबद्दल मी आपले सुद्धा आभार मानतो. विधानसभेच्या वेळी आम्ही मागणी केली होती केळी महामंडळ व्हावं, त्याच्याकरता तुम्ही आम्हाला पन्नास कोटी रुपयाची तरतूद करून दिली, त्याबद्दल सुद्धा मी आपले आभार मानतो. बहिणाबाईंच्या आणि बालकवी ठोंबरेंच्या स्मारकाला आपण मंजुरी दिली, त्याबद्दल सुद्धा मी आपले आभार मानतो. एरंडोल एम I D C असेल, मुक्ताईनगर एम I D C असेल, शेतकऱ्यांना मोफत वीज योजना असेल, या सगळ्या योजना आपण आमच्या जिल्ह्याकरता सुद्धा दिल्या, त्याबद्दल माननीय मुख्यमंत्र्यांचे आणि उपमुख्यमंत्र्यांचे मी खूप खूप आभार मानतो. वेळ भरपूर झालेला आहे, बारा वाजेपासून महिला या ठिकाणी आलेल्या आहेत आणि बारा वाजेपासून महिला आलेल्या असून सुद्धा एकही महिला इथून जायला तयार नाही आहे. बाहेर सुद्धा बाहेर सुद्धा महिला बसलेल्या आहेत, या साईडला सुद्धा महिला बसलेल्या आहेत. याचा अर्थच हा होतो की शिंदे साहेब, देवेंद्र भाऊ आणि अजित दादा, तुम्ही जी योजना लाडकी बहिणीची आणली आहे ही योजना छप्पर फाड किया है. योगायोगाने धनुष्यबाण, कमळ आणि घड्याळ एकाच व्यासपीठावर बसलाय, त्यामुळे आपल्याला या ठिकाणी आभार मानावं लागेल. आदरणीय देवेंद्र भाऊ आणि शिंदे साहेब बसलेले आहेत. खेडी भोकरी आणि भोकर पुलाचं काम आमचं सुरू आहे. दीडशे कोटी रुपयाचा पूल आहे, पण त्याच्यावर तीस कोटी रुपयाची तरतूद करणे अत्यावश्यक गरजेचे आहे, नाहीतर त्याचं काम बंद होऊ शकतं. त्याचप्रमाणे मुक्ताईनगरचा दीडशे कोटी रुपयाचा जो पूल आहे त्याच्यावर सुद्धा आर्थिक तरतूद होणे हे अत्यावश्यक आहे, ते सुद्धा होणे अत्यावश्यक गरजेचे आहे, असे मी या ठिकाणी आपल्या समोर मांडतो. वेळ भरपूर झालेला आहे. पालकमंत्री या नात्यानं आदरणीय जिल्हाधिकारी असतील, आदरणीय सीओ साहेब असतील, त्याचप्रमाणे आदरणीय आमचे पी डब्ल्यू डीचे सगळे अधिकारी असतील आणि मुंबईहून आलेली आदरणीय शिंदे साहेब आणि त्यांची सगळी टीम असेल, यांच्या मेहनतीमुळे आज हा कार्यक्रम मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी साजरा होतोय. आणि दादांना सांगायला आनंद वाटेल, दादा आम्ही तुमची काळजी घेतली आहे, तुमचा गुलाबी कलर या ठिकाणी आम्ही समोर बसवला आहे की जो तुम्हाला खूप आवडतो आणि तो गुलाबी कलर गुलाबरावांनीच बसवला आहे. त्यामुळे शंभर टक्के पुढच्या काळामध्ये आपलं भलं झाल्याशिवाय राहणार नाही असं या ठिकाणी वाटतं. आपण सगळेजण आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अत्यंत उत्साहवर्धक असं वातावरण या ठिकाणी निर्माण झालंय. आपल्या जळगावचे पालकमंत्री आदरणीय नामदार गुलाबरावजी पाटील, आपल्या भाषणातूनच एक ऊर्जा मिळते आणि ही ऊर्जा इथल्या माझ्या समस्त भगिनी मैत्रिणींना मिळालेली आहे.